लक्ष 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 लक्ष.
फ्रेंड्स एव्हेन्यू दालनाच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन. नाशिकमधील नाशिक रोड परिसरातील दत्त मंदिर रोड, गिरनार सोसायटी या ठिकाणी फ्रेंड्स एव्हेन्यू या कपड्याच्या नवीन दालनाच्या शाखेचं उद्घाटन समारंभ गुरुवारी संपन्न झाला. माजी उपमहापौर श्रीमती भिकूबाई किसनराव बागुल आणि श्रीमती कल्पना शिवाजी मोरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते सुनील भाऊ बागुल यांच्या शुभहस्ते तसेच श्रमिक सेना जिल्हाप्रमुख अजय दिलीप बागुल यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात साई हार्ट केअर सेंटरचे डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक आयुक्त दिनेश बर्डेकर, पोलीस उपनिरीक्षक रामराव भोसले, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब ढिकले, पवन पवार, मोहन आढांगळे, बाबासाहेब मामा राजवाडे, संतोष कांबळे, गौरव गोवर्धने उपस्थित होते. ईश्वर शिवाजी मोरे, उमेश शिवाजी मोरे यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं. फ्रेंड्स एव्हेन्यू याची पहिली शाखा कॉलेज रोड परिसरात असून दुसऱ्या शाखेचा उद्घाटन सोहळा यावेळी पार पडला. कापड व्यवसायात प्रगती केलेल्या मोरे परिवाराने आणखीन दुसऱ्या शाखेचं उद्घाटन केल्याबद्दल उपस्थित सर्वांनीच त्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान संचालक उमेश मोरे यांचा वाढदिवस या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी साजरा करण्यात आला. व्यवसायात आणखी प्रगती करून लवकरात लवकर आणखी नव्या शाखेचं उद्घाटन करावं अशा शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थितांनी दिल्या.
आमचे मित्र सहकारी यांनी गेल्या अनेक दिवसापासून कपडा व्यवसायामध्ये पदार्पण केलं. फ्रेंड्स अव्हेन्यू या नावाने ईश्वर मोरे आणि उमेश मोरे या दोघांनी कपड्याचा व्यवसाय केला. जेव्हा ते नाशिक शहरामध्ये आले होते त्यावेळेला त्यांनी एका साध्या दुकानामध्ये नोकरी केली आणि तिथून अनुभव घेतला. अनुभव घेतल्यानंतर आज ही त्यांची दुसरी शाखा आहे. साहेबांच्या सगळ्यांच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना खूप शुभेच्छा देतो. आणि आता दिवाळीचा सीझन, दसऱ्याचा सीझन आलेला आहे, तर यांची चांगली भरभराट हो अशा शुभेच्छा देतो.
आज मी फ्रेंड्स एव्हेन्यू यांच्या जो नवीन शाखा यांनी उद्घाटन केलं त्याबद्दल त्यांना उमेश खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मी ज्यापासून कॉलेज रोडचा सुरू झाला त्याचा पण मी आम्ही त्यांचे जे सगळे जे कपडे जे शिवतो, मी झालं, कडसाहेब झालं, कॅप्टन कुणाल गायकवाड, सुनील भाऊ हे सगळे आम्ही त्यांचे खूप जुने कस्टमर्स आहेत. अतिशय उत्कृष्ट सेवा देणारे असे दोघंही भाऊ या ठिकाणी आहे. आज म्हणजे जेव्हा आम्ही रेडीमेड शिवायचं, पण जेव्हापासून यांच्याकडे शिवायला लागलो त्यापासून आम्हाला क्वालिटी काय असते कपड्यांची, शिवण काय असते आणि एक अतिशय दर्जेदार उत्पादन जे सर सगळ्या नागरिकांना पोहोचतात. आणि एक आपले मराठमोळे मुलं एक अतिशय मोठं ध्येय घेऊन हे समोर जात आहे, यासाठी आम्हाला सगळ्या नाशिककरांना त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि पुढील वाटचालीस त्यांना मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो.
फ्रेंड्स अव्हेन्यू कलेक्शन आज आमचे बंधू उमेश मोरे तसेच आमचे दुसरे बंधू ईश्वर मोरे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे भव्य दिव्य दुकानाची ओपनिंग केलेली आहे. त्यांचं पहिलं दुकान हे जवळपास आपण बघितलं असेल, काही वर्षांपहिले त्यांनी कॉलेज रोडला उघडले. अतिशय मेहनती आणि होतकरू असे आमचे दोघं भाऊ यांनी चांगल्या प्रकारे त्यांचा उद्योजक वाढण्या वाढवण्याचा प्रयत्न करताय. एक दुकान झालं, आता दुसरं दुकान, अशीच त्यांची प्रगती होत राहो. मी धर्मवीर सुनील भाऊ बागुल, अजय भाऊ बागुल आणि समस्त बागुल कुटुंबियाच्या वतीने मी दोघं भावांना शुभेच्छा देतो.
नमस्कार नाशिककर, खास तुमच्यासाठी आज आलेलो आहे आम्ही तर शोरूम घेऊन. आमच्या ऑलरेडी एक शाखा ऑलरेडी आहे फ्रेंड्स या नावाने. आज दुसऱ्या शाखेचा उद्घाटन प्रसंगी आलेलो आम्ही नाशिक रोडला. जे प्रेम तिथे दाखवलं तेच नाशिक रोड पब्लिक इथे दाखवा आमच्यासाठी. अजून आता आमच्याकडे फॉर्मल्समध्ये तुम्हाला we fabric with stitching stitch करून मिळेल मेक टू मेजरमेंटनुसार. आणि स्पेशालिटी म्हणजे नवरदेवाचं बसचं, लग्नाचं सगळं तुम्हाला एकदम रिझनेबलमध्ये चांगलं काउंटर मिळेल तुम्हाला आणि चांगली टेस्ट मिळेल. आमचं पहिली जी शाखा आहे ती कॉलेज रोड नाशिकला आहे. आता ही दुसरी शाखा आहे आमची नाशिक रोड येथे टाकलेली दत्त मंदिर चौक. प्लीज एकदा व्हिजिट करा आणि तुम्हाला हव्या त्या कंपनीचे, हव्या त्या ब्रँडचे चांगले क्वालिटीचे फॅब्रिक विथ शिलाई रिझनेबलमध्ये करून मिळेल.
नमस्कार, माझं नाव उमेश मोरे. आपल्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन हे सुनील भाऊ बागुल यांच्या हस्ते झालेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी एकदा आपल्या आवश्यक भेट द्या आपल्या शाखेला. तर आपला गिरणा सोसायटी, गाळा नंबर चार, नाशिक रोड, बिटको दत्त मंदिर रोड. आपल्याकडे शर्टिंग, शूटिंग, नवरदेवाचं ethnic wear all total stitch करून भेटेल. तुम्ही एकदा आवश्यक आपल्या शाखेला भेट द्या.
शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस, घटस्थापनाचा पहिला दिवस. या घटस्थापनाच्या मुहूर्तावर फ्रेंच एव्हेन्यू म्हणून हे कपड्याचं दालन शोरूमचे आज ओपनिंग हे अजय भाऊ बागुल तसेच आमचे मित्र मुकेश साने यांच्या हस्ते करण्यात आले. आई महालक्ष्मी महालक्ष्मी चरणी इतकीच प्रार्थना प्रार्थना करतो का ईश्वर मोरे असो किंवा उमेश मोरे असो, त्यांची उत्तर उत्तर प्रगती, एकाचे दोन, दोनाचे चार असे शोरूम मोठे मोठे त्यांनी उभे करावे आणि महालक्ष्मी चरणी हीच प्रार्थना करतो. आई महालक्ष्मी त्यांना आशीर्वाद देव आणि त्यांच्या जो काही व्यवसाय चालू केला आहे त्यांना त्याच्यात भरभराटी मिळो.
आज नाशिक रोड येथील दत्त मंदिरात मंदिराजवळील फ्रेंड्स अॅव्हेन्यू म्हणून कपड्याचं मोठं दालनाचं शोरूमचं उद्घाटन आज इथं भव्य दिव्य ह्याच्यात झालेलं आहे. तर ईश्वर मोरे तसेच उमेश मोरे या दोघांचंही मी मनापासून अभिनंदन हे करतो की अतिशय मोठं दुकान आणि अतिशय बनवलेलं पण बघितलं असेल तर एकदम छानपणे दुकान बनवलं आहे. तर त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना मी खूप शुभेच्छा देतो. अजयभाऊ बागुल असतील, आमच्याही वतीने मामा जसे बोलतीस यांच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, आम्ही शामराव प्रज्ञासागर भोसले बोलतोय आणि फ्रेंड्स अव्हेन्यूज फ्रेंड्स अव्हेन्यूज या दालनाचं आज भव्य दिव्य उद्घाटन झालं. तिथं आमचे बर्डेकर साहेब, एसीपी आहे की नाही, कड साहेब आणि आम्ही सुद्धा रेमंडच्या ऑफिसला, रेमंडच्या शोरूमला लाजवेल असं केलेलं आहे. तर इथं आपले मराठी माणसं, आपला मराठी वर्ग हा जो पुढे येतोय, आता व्यापारामध्ये पडतोय, ही फार मोठी गोष्ट आहे. आम्ही सुद्धा आता इथे टुरिझमचं मोठं ऑफिस टाकलंय, असं डबल स्टोरी आहे. आम्ही सुद्धा केरळ आणि आपले केसरी आणि विनाला मागे टाकत आहे. तसंच आता यांना या पाच दहा मिनिटं पूर्वी येऊन सल्ला दिला, इथं सर्व कामगार वर्ग आहे, त्यामुळे कामगार वर्गांना मिडियम भाव द्या आणि आपला धंदा वाढवा. तर माझी विनंती अशी आहे की इतकं सुंदर असं सुंदर असं दालन झालेलं आहे. मोरे बंधू ईश- ईश्वर आणि उमेश मोरे हे दोन बंधू तिथं या नाशिक रोड मध्ये नाव कमवतील, तसं नाशिकला नाव कमवलं. आणि त्यांचे मामा हे आमचे जवळचे मित्र ढिकले ढिकले गुरुजी, तर त्यामुळे माझ्या भोसले परिवारातर्फे मी आज इथून इच्छुक आहे आमदारकीसाठी शरद पवार साहेबांकडून, त्या पूर्ण माझ्या वार्डातर्फे या मामासारखा आता इथे एक मामा भेटलाय, भोसले मामा.
भाऊची.
हा, माझ्या शुभेच्छा. ओके.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.